नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी अनुप नागपुरे तुमचं स्वागत करतोय आपल्या या महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कल्याण डोंबिवली, पुणे महानगरपालिका आणि ठाणे महानगरपालिका यानंतर Civil आणि इलेक्ट्रिकलच्या विद्यार्थ्यांसाठी एक मोठी सुवर्ण संधी आहे, ती म्हणजे LIC insurance corporation of India तर्फे म्हणजेच LIC मार्फत. मित्रांनो, आजच त्या संदर्भातलं नोटिफिकेशन आलेलं आहे, ज्यामध्ये टोटल Civil आणि इलेक्ट्रिकलच्या संदर्भात 81 व्हॅकन्सीज दिलेल्या आहेत, ज्या की Civil आणि इलेक्ट्रिकलला विभागून दिलेल्या आहेत. आता या 81 व्हॅकन्सीजमध्ये पोस्ट काय आहे, कोणती असणार, कशी असणार, ती आपण बघणार आहोत या संपूर्ण व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ व्यवस्थितपणे शेवटपर्यंत बघा. सोबतच एक्झाम डेट कधी असेल किंवा फॉर्म कधी फिल करू शकतो, लास्ट डेट कधी आहे, ही सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार. क्लिअर? सो बघा मित्रांनो, Life Insurance Corporation of India मार्फत 81 जागांची पोस्ट निघाली, ज्यामध्ये असिस्टंट इंजिनियर, ओके, AE 1ची जागा आहे. असिस्टंट इंजिनियर 81 पोस्ट त्यांनी दिलेल्या आहेत, ज्यामध्ये असिस्टंट इंजिनियर Civil साठी टोटल 50 जागा आहेत, ज्या की SC, ST, OBC, EWS आणि UR मिळून 50 व्हॅकन्सी ज्या आहेत त्या Civil इंजिनिअरिंगसाठी आहे, जे की असिस्टंट इंजिनियरसाठी आहे. सोबतच असिस्टंट इंजिनियर इलेक्ट्रिकलसाठी मित्रांनो टोटल 31 जागा आहे. म्हणजेच काय, बऱ्याच ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत होतं की आपल्याला पोस्ट मिळत नाही इलेक्ट्रिकलवाल्यांना, तर त्यांच्यासाठी सुद्धा ही खूप मोठी एक व्हॅकन्सी आलेली आहे, ज्यामध्ये SC, ST, OBC, EWS आणि UR साठी टोटल 31 आहे आणि दोन्ही मिळून 81 टोटल या व्हॅकन्सीज दिलेल्या आहेत. म्हणजेच Civil आणि इलेक्ट्रिकलसाठी ही मोठी एक अपॉर्च्युनिटी आहे, जी की येणाऱ्या काही दिवसात तुम्हाला ग्रॅब करायची आहे. कुठेही वेळ जाऊ देऊ नका. यासाठी कंडिशन काय किंवा याचा शेड्यूल ऑफ इव्हेंट्स कसा आहे मित्रांनो, ऑनलाईन रजिस्ट्रेशनची जी डेट दिली आहे ती आहे 16/8/2025, म्हणजेच आजपासून तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. यासोबतच जी लास्ट डेट आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशन आणि ऑनलाईन पेमेंटची, ही मित्रांनो 8/9/2025 म्हणजे 8 सप्टेंबर. म्हणजे जर का विचार केला तर तुम्हाला आजपासून टोटल 24 ते 25 दिवसाचा कालावधी हा फॉर्म फिलिंगसाठी दिलेला आहे. क्लिअर? कॉल लेटर जे आहे एक्झामिनेशनसाठी हे 7 दिवसाच्या आधी अप्रॉक्सिमेटली तुम्हाला मिळून जाईल. आणि त्यांनी जी काही टेंटेटिव्ह डेट्स दिली आहे प्रिलिम आणि मेन एक्झामची, ती मित्रांनो 3 ऑक्टोबर दिली आहे आणि मेन एक्झाम 8 8 नोव्हेंबर दिलेली आहे. बघा, म्हणजे जर का तुम्ही विचार केला तर साधारणतः अजूनही तुमच्याकडे 2 महिन्याचा कालावधी पकडून चला. आता 2 महिन्यासाठी, कारण की ही डेट जी आहे ती टेंटेटिव्ह डेट दिलेली आहेत. ओके, ह्या काय आहेत? टेंटेटिव्ह डेट्स आहेत. आणि जर का या पर्टिक्युलर टाइम पिरियडमध्ये जर का इलेक्शन आले, स्थानिक स्वराज्य संस्थेचे जर का इलेक्शन या टाइम पिरियडमध्ये आले तर कदाचित ही डेट पोस्टपोन होऊ शकते. त्यामुळे या पर्टिक्युलर अपॉर्च्युनिटीला तुम्हाला सोडायचं नाही. म्हणजे जो टाइम पिरियड त्यांनी दिलेला आहे 2 महिन्याचा, 100% तो पोस्टपोन केला जाईल. क्लिअर? त्यामुळे ही पोस्ट घेण्याच्या आधी किंवा हिचा विचार करण्याच्या आधी हा विचार करा की आपल्याकडे टाइम पिरियड काय. आणि सर्वात महत्वाची गोष्ट काय की कल्याण डोंबिवली महानगरपालिका, पुणे महानगरपालिका किंवा ठाणे महानगरपालिका या सर्वांसाठी तुम्ही स्टडी करताय, त्याच्यापेक्षा वेगळा काय स्टडी याच्यासाठी नसणार आहे. ओके, स्पेशली Civil असू दे किंवा इलेक्ट्रिकल असू दे, दोघांनाही सेमच स्टडी आहे. ऑब्व्हियसली याचा एक्झाम पॅटर्न काय आहे काय नाही तो येणाऱ्या काही दिवसात आपल्या समोर येईलच. पण तरीही टेक्निकलचा जर का भाग बघितला किंवा नॉन टेकचा जर का भाग बघितला तर ऑलमोस्ट गोष्टी या सारख्याच असतील. क्लिअर? त्यामुळे कुठेही टाइम जाऊ देऊ नका आणि सेम पोस्टसाठी अप्लाय करा. क्लिअर? ह्यासोबतच एलिजिबिलिटी कंडिशन काय आहे, जसं की Civil साठी, Civil इंजिनिअरिंगसाठी बघतोय, मिनिमम 21 इयर आणि मॅक्झिमम 30 इयर, जे की 1/8/2025 पर्यंत असायला पाहिजे. ज्यासाठी education qualification BE BTech Civil from AICTE recognise Indian University Institute. Candidate should have a minimum 3 years post qualification working experience in planning and execution of multi-stories building project with all required infrastructure. म्हणजेच काय, कमीत कमी 3 वर्षाचा तुम्हाला यासाठी एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे आणि 100% तो नॉर्मली सगळ्यांकडे असेलच. ओके, जे विद्यार्थी 3 वर्ष आधी पासआउट झाले त्यांच्याकडे तशा पद्धतीचा एक्सपिरियन्स अवेलेबल आहे. क्लिअर? सोबतच इलेक्ट्रिकलचं जर का बघितलं तर मित्रांनो 21 इयर आणि मॅक्झिमम 30 इयर दिलाय, ज्यासाठी सेम कंडिशन आहे, minimum 3 years post qualification of working experience in planning, execution, multi storey building project with all required infrastructure. म्हणजे Civil आणि इलेक्ट्रिकल साठी जर कंडिशन बघितल्या तर या जवळपास सारख्याच आहे. तिकडे बीटेक बी Civil किंवा इकडे बीटेक बी Civil इलेक्ट्रिकल. त्यानंतर AICTE म्हणजे ऑब्व्हियसली तुम्ही ज्या युनिव्हर्सिटीतनं पासआउट आहे ती ऑलरेडी रिकग्नाइज असेल इंडियन युनिव्हर्सिटी इन्स्टिट्यूटमधनं. यासोबतच तुम्हाला दोन्हीही पोस्टसाठी कमीत कमी 3 वर्षाचा तरी एक्सपिरियन्स लागतो, ज्या एक्सपिरियन्सच्या बेसिसवर तुम्ही हा फॉर्म फिल करू शकता. क्लिअर?
यानंतर आहे मित्रांनो, काही रिलॅक्सेशन दिलं आहे, जसं की SC ST साठी 5 इयर्स आहे, OBC 3 years, PWBD general कॅटेगरीमध्ये 10, PWD SC ST साठी 15 आणि PWBD OBC साठी 13. तर अशा केसमध्ये काही रिलॅक्सेशन सुद्धा दिलाय, म्हणजे जे मॅक्झिमम 30 इयर आहे त्यासोबत तुम्ही हे रिलॅक्सेशन जर का ऍड केलं तर तुम्हाला त्या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. यासोबतच एक्स सर्व्हिसमॅन्स असू दे, commission officers including the ECO, ECO, SSCO जनरलमध्ये 5 years, SC ST मध्ये 10 इयर्स, OBC साठी 8 इयर आणि कन्फर्म LIC employees असेल तर further relaxation of 5 year. Clear? ह्या सर्व गोष्टी तुम्हाला ऍज अ रिलॅक्सेशनच्या फॉर्मॅटमध्ये बघता येतील. क्लिअर? यानंतर मित्रांनो, सॅलरी आणि बेनिफिटचा जर का विचार केला, सॅलरी आणि बेनिफिटचा, तर याचा जो बेसिक पे आहे तो आहे 88,635 per month. Okay, आता हा जो बेसिक स्केल आहे किंवा बेसिक पे आहे per month in the scale of ₹88,635, त्यानंतर S 14 4385 नुसार जर का बघितला तर तुम्हाला बाकी अलाउन्सेस सुद्धा यामध्ये ऍड केले जातात, जसे की रेंट अलाउन्सेस असू दे, व्हेकल अलाउन्सेस असू दे, हा सर्व ऍड करून ऑलमोस्ट ही टोटल जी काही अप्रॉक्सिमेट आहे ती तुम्हाला 1,26,000 पर मंथ ए क्लास सिटीसाठी असेल आणि त्यानुसार त्याला कॅटेगराईज केल्या जाईल बी सी क्लाससाठी, पण ए क्लाससाठी अप्रॉक्सिमेट 1,26,000 अराउंड तुम्ही पकडून चला. ही याची बेसिक सॅलरी आहे, सॉरी पर मंथ सॅलरी आहे including all the allowances. Clear? म्हणजे पोस्ट खूप चांगली आहे, काम शिकण्याजोगतं आहे, त्यामुळे तुम्ही ही अपॉर्च्युनिटी सोडू शकत नाही. नेक्स्ट, अप्लाय करायचं असेल तर अप्लाय फीस कशी आहे, जसं की SC ST PWBD candidate जर असेल तर त्यांना जो काही चार्जेस आहे तो फक्त 85% त्यावर GST आणि ट्रान्झॅक्शन चार्जेस असतील. त्यामुळे ₹85 plus GST plus transaction charges जे असतील ते पे करावे लागतील. जर का अदर कॅटेगरीजमध्ये असेल तर ₹700 तुम्हाला पे करायचे आहे. यासोबत GST plus transaction charges जे काही असेल ते तुम्हाला इथे पे करावे लागतील. क्लिअर? तर मित्रांनो, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, याचं पूर्ण डिस्क्रिप्शन आपल्या या पोस्टचं पूर्ण जी काही माहिती आहे ही आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये मिळून जाईल. ज्या कोणांना ह्या मुलांना मुलींना हा फॉर्म भरायचा आहे किंवा फिलअप करायचा आहे त्यांनी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करायचंय आणि या पोस्टसाठी अप्लाय करता येईल. मित्रांनो, ही अजून एक सुवर्ण संधी आहे, चुकूनही मिस करू नका. जे विद्यार्थी कल्याण डोंबिवली, पुणे, ठाणे महानगरपालिकेसाठी प्रिपेअर करत आहेत त्यांनी चुकूनही ही अपॉर्च्युनिटी मिस करू नका. 100% सक्सेस तुमचा आहे. भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.